तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत.
इकडे घेतलंय आपण गव्हाचं पीठ आणि इकडे सगळ्या भाज्या चिरून मस्तपैकी बारीक कट करून खिसून काही इकडे मिरची, लसूण, कोथिंबीर वाटण करून घेतले. इकडे मसाला घेतलेत, इकडे ओवा. आता हे सगळं एक जीव करून चांगलं पीठ मळून घेऊन ह्याचं चांगलं पराठा बनवू आपण. तर मी मळून घेते पहिल्यांदा. मस्तपैकी असं पीठ मळून झालं आहे आपलं. आता तवा ठेवला आहे, मस्तपैकी लाटून भाजून घ्यायचे. आता आपलं पराठं मस्तपैकी असं तयार झालं आहे. इकडं मुलांनी जेवणसुद्धा झालं आहे मुलांचं.
राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, दुपारची वेळ आहे, गायींना पाणी पाजायचं आता. गायींना आणू इकडं, आता पाणी पाजू, परत बांधू त्यांना. ऊन वाढायला लागले वरचीवर वरचीवर वरचीवर. आता उन्हाचा चटका जाणवायला लागलाय. हे असंच होतंय बघा, माणसाला थंड सोसत नाही, ऊन सोसत नाही, पाऊस बी सोसत नाही. आणि निसर्ग जणू ह्या पृथ्वीवरच्या प्रत्येक वस्तूला का नाही ऊन वारा पाऊस देऊन थंडी त्याला कमजोर बनवत असतो आणि त्याचं आयुष्य कमी होत ते ह्याच्यामुळंच. स्थिरपणा नाही ना. आपल्या गव्हात सुद्धा फरक पडला लगेच, तर आपलं गहू सुद्धा बघा की हो का कसं पिवळं पिवळं दिसायला लागलं. खुरडा झाला ना काय दादा?
आता हुरडा झाला,
पाणी कडाला गेलं का ग?
गेला असेल एखादा राहिला असेल.
हम्म. आपलं ही बी जे लावलंय आपण, हे बघा, हे मस्त आलंय, खायसाठी आलंय चांगलं. तुला आणू का?
नको,
नको का? बरं चला, झाला ना.
हुरडा झाला की.
गाय सोडायची
हा सोडू का? हो का,
बघू.
एक बी काढलाय मी गव्हाचा, हिरवगार दिसतंय पण हुरडा झाला.
हम्म. झाला ना. हम्म.
आज हुरडा खायचा गव्हा गव्हाचा.
खाऊ की
गव्हाच्या हुरड्याला जरा आटासच असतो.
खाऊ. पोपट जरा कमी आली म्हणा, पण नाही येते ती येते ती.
येते ती हो का संध्याकाळ,
आणि बारकी बारकी जी फुलं आहेत ही फुलं झाडावर बसून खाते ती.
हो का हो का अशी फुलं तोडून आणते ती बारकी, ह्याची खा खाते ती. हा
लहान फुलं आहे हे, झाडावर बसून त्यांचं चालू असते काय.
सगळ्या सगळ्याकडे झाडांनी
हे सोम्या सोम्या कसा बघा दूध पिते,
सोम्याला नाही सोडायचं, ती पाणी पिऊन आलाय.
पेलाय का? या दोघींना सोड फक्त आता, दोघींना सोड तेवढं आता.
त्याच पेल नाही ते पाणी.
शिंगाबाईला आज गवत खायला बरं वाटलं असलं इकडलं. खाते ती गवत ही काय काय काय
इथं गवत पण चांगलं होतं, इकडं तरी इथं बसली इथंच खातं अडकून आणि तिकडे गेलीच नाही.
तुरीत अडकणारच की ग मग, तुरीत अडकणार.
इथलं खाल्लं,
हां खाल्लं का?
इथलं खाल्लं सगळं इकडलं. हम्म.
बर सोडा मग आता हिला बी सोडू.
येरवाळी तास झाली.
पोट भरलं असेल तिचं आता गवत खाऊन.
हम्म.
प्या पाणी प्या, ऊन वाढायला लागले, पाण्याला नाही म्हणायचं नसतं, पाणी कच्चून प्यायचं असतं.
चिंगी हिची कोण आहे सांगा बरं?
चिंगी ही जी आजी आहे न कोण आहे? चिंगी ही जी वय नात आहे, नात नात चिंगीची ही आजी आहे.
नात आहे, नात आहे. नाही म्हणलं द्या द्या ना तर असते का नाही म्हणून विचारलं.
ध्यानात कसं राहत नाही लागा ही सगळं मी सांभाळल्या त्या लागा.
चल
हिला चिंगीला लहानाचं मोठं केलं, म्हणजे मी नाही केलं, निसर्गाने केलं, पण माझ्या डोळ्या देखील सगळ्या गोष्टी झाल्या.
चल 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 चल. खरंय, डोळ्या देखत झालं म्हणतात.
तुम्हाला सांगू का, ह्या जगामध्ये का नाही आई मरू बाप मरू, ती लेकरू मनाने मोठं होतं बरं का. कोण वाढवतं हो त्याला? कोण नाही. ती नियती निसर्ग सगळं ती गोष्टी आपोआप घडवून आणतं. आपण निमित्त असतो फक्त, मी बघितलं मी बघितलं, काय नाही कोणी बघत. हं? अशा गोष्टी असतात ते. स्वाम्या तो अडकलं काय रे? थांब जरा,
सोम्याला त्यांना हे केलं वा,
त्याला आता
दुसरं बदलावं लागेल जागा.
जागा त्याला तिथनं सोड ग, त्याला काढावं लागलं ग, जागा बदलू त्याची.
आता अडकलंय तेवढ्यात, इकडं होतं की नाही तर
हां सोड सोड. स्वाम्या पांढरा शुभ्र आहे नुसता.
घ्या.
हां ती हिथनं काढावं लागेल. हा निघलं बघ, निघलं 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 निघलं. सोडू नको सोडू नको सोडू नको. त्याला कुठं बांधायचं आहे ते फक्त मला सांग. कुमुदिनी आता ही शेवटचा दिवस आहे हिचा, शेवटचा दिवस आहे. त्याच्यानंतर ही उद्या ही नाही उमलणार अजिबात. आणि ह्याच्यामध्ये मासा बी आहेत, ते काय वर येत नाही, दिसतच नाही. पण पाणी बदलताना जर वेळेस दिसते मासा. कडुलिंबाच्या बऱ्यापैकी झाडांची पानगळ चालू झालेली आहे. आता पानगळ होणार, नवीन नवती फुटणार आणि नवीन नवती आल्यानंतर परत कळ्या लागणार, कळ्या लागल्या की फुलं लागणार आणि फुलं लागल्या की आपला सण येणार गुढीपाडवा. गुढीपाडवा हे आपलं नवीन वर्ष चालू होतं गुढीपाडव्याला आणि ती खरं आनंदाचा दिवस असतो गुढीपाडव्याला. आता ही चालू आहे तिकडे वाटचाल चालू आहे, वाटचाल चालू आहे, वाटचाल चालू आहे. चक्र गोल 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 फिरतं, परत उन्हाळा पावसाळा हिवाळा, उन्हाळा पावसाळा हिवाळा चालूच राहतं.
मी घरातच वाट बघते, तुम्ही बसला इकडं.
नाही मधमाशात बघतोय मी, काम जात करते ते का उन्हाचं काय काम करत नाही त्या.
हम्म.
आता मधमाशावरनं ध्यानात आलं, एक जणांनी कमेंट केली आपल्याला,
हम्म.
धाराशिवचे आहे ते.
वाचली मी पण.
हां, त्यांचं ते कांद्याचं गोट लावलं त्यांनी, फुलं असते, फुलं येते ना. आणि ती बीज बीज उत्पादन चांगलं होण्यासाठी किंवा उगवण शक्ती वाढायसाठी ती बीज चांगला भरला पाहिजे. त्यासाठी पॉलिनेशन होणं लय महत्त्वाचं असतं, म्हणजे परागसिंचन. तर ते म्हणत होते काय करावं. मी म्हणलं आता मला कसं वाटतं की मधमाशा जर आजूबाजूला असतेल्या तर परागसिंचनाचं काम करतेला, पण मधमाशा जर नसेल तर कांद्याचं बी वाया गेलं, कारण की उगवण शक्तीच चांगली होणार नाही बियाची.
बरोबर आहे.
तर त्यासाठी मधमाशाची पोळी आजूबाजूला असली तर ती उठवून लावू नका आणि मधमाशांची काळजी घ्या. फवारण्या करू नका दिवसा, कीटकनाशकं विशेषतः कधी ज्या टायमाला आपलं पीक फुलोऱ्यात आहे, हां फुल अवस्थेत आहे, त्या टायमाला दिवसा फवारणी टाळा, रात्रीची फवारणी करा, मधमाशांना हानी पोचवू नका. होता होईल एवढं ऑर्गॅनिक मारा, म्हणजे तर मग ती मधमाशी वाचल, मधमाशी वाचली तर शेती वाचल, शेती वाचली तरच भविष्य आहे.
बरोबर आहे की.
असं आहे.
आता काय करायचं काम?
तर काम बरंच आहे ते, पण एक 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 एक. तर मंडळी आम्ही पिक्चर बघतोय साधी माणसं, लय मस्त पिक्चर आहे. मळ्याच्या मळ्यामध्ये पाटाचं पाणी जातं, ऐरणीच्या देवा तुला थिनगी थिनगी वाहू दे, ही सगळी गाणी ह्याच्यातलीच आहे ती. तर साधी माणसं पिक्चर बघायचं चालू आहे, तर तुम्ही सुद्धा सर्च करा साधी माणसं, एकदम मस्त पिक्चर आहे. गाणी तर एवढी चांगली आहे ती ना की गाणी ऐकू वाटते ती. सूर्यफुलावर आपण पांघरुणं झाकले ती, पोपटा आले ती बरं का, काय खेळ खंडोबा करते तो का, लिंबावरनं उठला पोपट, त्यांना बसायला काही आहे नाही. पण जी फुलं उघडी आहे ती त्याचा मात्र काटाच काढला. हो का, आली दोन पोपटा अजून समोरच्या बारक्या लिंबावर बसली. बाई, पुढचं बारकं झुडूप आहे का त्याच्यावर आहे ओरडला. लय पोपटा आली बाबा, लय आली लय आली. <laughs> सगळी कडकडाने पोपटच बसले ते बघा ह्याच्या बारक्या झुडपावर. तीन आहे त्याचा, उडून जातील आपण गेलो की. पोपट माझा लय आवडीचा पक्षी आहे, उडला. हे असं झाकल्यामुळे त्यांना काय जमाना. तरी बी जी जी फुलं उघडी आहे ती आता असली बारकी बारकी फुलं काय करते ती पोपट तोडते ती आणि झाडावर नेऊन खात बसते ती. पुढच्या बाबळीवर बी आहे, लिंबावर आहे ते, गेले उडून, परत येणार हे, असं चालूच राहतं.
राजाच्या रंग म्हाले पराची मुंग जरी वारी सणी शृंगार.
कांदा, टमाटर, त्याच्यात काही मिरची बारीक केली का?
मिरची लसूण बारीक केले.
इकडं पालक शिजायला टाकलाय आणि मुगाची डाळ आहे आपली. तर आज भाजी भाकरी, पालकाची भाजी आणि ज्वारीची भाकरी. तशी बाजरीची भाकर आम्ही आमच्यात नसते बरं का शक्यतो, पण बाजरीची भाकरसुद्धा खायला इतकी चव देते का नाही, लय मस्त वाटते बाजरीची भाकर खायला सुद्धा. बाजरी करायची काय?
करू की यंदा.
बाजरी करायला काय अडचण नाही बरं का, पण पाखरं बुतावणी येते नुसती, नुसत्या कोक्या तर का नाही नुसत्या.
काय पण असू दे तरी पण
पहिलं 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 ना पाखरांना सुद्धा लाज वाटायची पहिलं बरं का, मला माहीत आहे चांगलं. तिकडच्या शेतात ना मी जायचो पाखरं हाणायला, मग एकदा दोनदा तीनदा पाखरं हाणली की परत येत नसायची. पण ह्या कोक्या उठवल्या की झाडावर बसते त्या, आणि घरात आले की परत येऊन पिकावर बसते त्या.
तुम्हाला सांगू का, पक्ष्यांना खायला धान्य लागतं का?
हां,
ते धान्य आजूबाजूला कुठं दिसतं का तुम्हाला?
काय
पहिली हिथं दोन तिथं दोन तिथं दोन म्हणलं तर प्रत्येकाच्या शेतात, आणि एक दोन पाखरांनी खाल्लेलं काहीच वाटत नसायचं.
काय वाटाय नाही, लय खात बी नव्हते. आता कुणी करा नाही हो, त्यांच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे. कुणी माणूस खरंच कोणाचा विचार करा नाही. पाखरांसाठी तरी निदान बाबा आम आपल्याला लागत नाही, पाखरांसाठी म्हणून काहीतरी खायला करायला पाहिजे. जाऊ दे, काय बोलून उपयोग नाही, आपल्या बोलण्यानं काय होत नसतं. मग आपल्याला वाटतं सगळं चांगलं असावं, सगळ्यांचं चांगलं असावं, पण काय उपयोग नाही.
लोक
ही जग इतक्या वेगानं व्हायला लागलेलं आहे ना, आणि पटकन जाऊन नदी कशी समुद्राला मिळते तसंही ह्या अनंतात विलीन होऊन जाणार आहे. म्हणजे आता सर्व विनाश जी म्हणतो का, ती विनाश जवळ आलाय बघा, ही मात्र खरं आहे. काय म्हणले?
तुम्ही वाडीला गेला ना म्हणलं तर आपल्याला आवळा भेटते का आता बाजारात?
हां,
नसेल भेटत.
का
लोणचं करावं म्हणलं होतं.
कशाचं? आवळ्याचं लोणचं? आवळ्याचं
सगळ्या सगळ्या सगळ्याच आवळ्याचं नाही, भाज्याचं, गाजर हे सगळंच.
नुसतं गाजरा सेपरेट सेपरेट कर, तसं लय मिक्स करू नको.
का
लागली चव तर मग जर समजा नाही खा वाटलं तर ते बाजूला जर राहतं.
आजपर्यंत ऐका ऐका ऐका, आजपर्यंत कुठलं लोणचं फेल गेले?
सगळी लोणची चांगली झाली ती तुझी, त्याच्याबद्दल वाद नाही. पण आता तू करणार आहे ही सगळं मिक्स लोणचं करणार आहे. तू आवळा घेणार, गाजर घेणार, त्यात मिरची घेणार.
अहो पूर्वीपासून करत आलेले आहेत, मी थोडीच करायला लागले.
बरं करू का? आणू आणू बाजारात जर आवळं मिळलं तर आता आवळे आणू वाटतं.
तुम्ही आणि आवळं नसलं वली हळद मिळते का? नाहीतर मी मग आपल्या कुंडीतली काढणार आहे बघा.
हळद ए अगं तेवढंच बेणं राहिलंय आपल्याला.
नाही मी काढणार. तसंच म्हणताय दरवर्षी, मला पाहिजे म्हणजे पाहिजे, मी घेणार.
अगं ऐक माझं, तुला बाजारातनं वली जर वली हळद जर आले ना तर बाजारातनं तुला आणून देतो.
मग मला बाजारात आणून द्यायचे लोक.
हां हो काय बर.
बरं, आणि हे आणा आवळं भेटलं तर.
भाकर फुगली चांगली आणि इकडं आपली भाजी बी झाली. भाजीचा वास मात्र एक नंबर येतोय.
वाढ का जेवायला?
नाही होती की सगळेजण बसू की जेवायला, सगळ्यांनी बसले की बरं वाटतं. कधी कधी बसतो बरं का एकटा मी, ज्या टायमाला मला भूक नाही सहन होत त्या टायमाला मला वाटतं की बाबा एकटं बसावं, त्या टायमाला बसत बी असतो मी. पण आता हाय सगळ्यांबरोबर बसल्याला जरा बरं वाटतं, मजा येते जरा.
अर्धी कोर जास्त पण जाते.
जास्त नाही विषय, पण खरं बरंच वाटतं म्हणजे सगळ्यात मिसळून मिळून जेवण केलेलं आहे.
चाललंय आता एकट्याचं जेवण.
सगळ्यांनी जेवायला या. तुम्हाला प्रश्न पडला असेल, दादा म्हणलं होतं सगळ्यांबरोबर जेवायला बसून आधीच कसं काय सगळ्याच्या जेवायला बसला, तर सगळ्याच्या आधी नाही सगळ्याच्या उशिरा बसलो जेवायला. काय सांगायचं, काय होतं, फोन आला अर्धा अर्धा तास एक एक माणूस बोलत बसतो, आपलं बोलणं असलं त्याच्यामुळं
<laughs>
वाट बघून बघून हे जेवण बसले. म्हणलं करा जेवण तुम्ही, माझा फोन बंद झाल्यावर मी जेवण करतो.
खरंय. आणि तुम्हाला फोन करणारी माणसं अर्धा अर्धा तास तर फोनच ठेवत नाही ती, कधी कधी तर दीड दीड तास
नाही ते कधी कधी त्याच्यामुळे त्रास होतो की मला जास्त वेळ.
त्रास होतो. पण आता मग काय करता, फोन करणाऱ्याला वाटतं की आपण लय दिवसातनं फोन केलाय, काय होते बोललं म्हणजे.
हम्म.
<laughs> खरं आहे ना?
खरं आहे, पण तसा उपयोग नाही ना.
बरं, भाजी कशी झाली?
हां ते सांगायचं राहिलं, भाजी नाही भारी झाली.
मी त्याच्यात ना पालकाच्या भाजीमध्ये आज थोडासा कांदा फोडणीला टाकलाय, टमाटो पण टाकले आणि गाजर पण टाकले,
हम्म, हम्म,
त्यामुळे चांगली झाली. खावा पोट भरून.
हम्म.
आणि भाजी सगळे संपवा आता, कुणी नाही राहिलं जेवायचं.
खरं अशा भाज्या खाल्ल्या भरपूर तुम्ही खाल्ल्या नाही त्या भाज्या, एवढं कसं काय शिल्लक राहिलं?
बापू बापू जेवला नाही.
त्याला जेव म्हणा मग.
नाही, त्यानं पराठे होते सकाळचे, तीच खाल्ले, त्यामुळे त्याला भूक नाही आता.
हम्म. हम्म.
त्यामुळे थोडीशी भाजी शिल्लकच राहणार आहे. तरी मी भाजी ती सांगितल्यामुळे त्याने कमीच केली होती.
हम्म. हम्म.
घ्या जेवण करून.